नमस्कार मंडळी, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मार्गशीर्ष गुरुवारी कलशाला सहावारी साडी कशी नेसवायची तेही अगदी सोप्या पद्धतीने. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायलाही अजिबात विसरू नका.
यातलं नाव तुझं कधी नाही मिटणार. हे तूच माऊली करावा माझा न्याय ग, तूच माऊली करावा माझा न्याय ग. हे रक्त रक्तात माझ्या येडा माय ग, रक्त रक्तात
इथं कलशाला नेसवण्यासाठी मी साडी घेतली आहे. साडी कॉटनची आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची काटापदराची किंवा कॉटनची साडी घेऊ शकता. तर त्याचा सगळ्यात अगोदर आपल्याला पदर करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं छोट्या छोट्या प्लेट्स पाडून घेतल्यात आणि मी त्याची अशी व्यवस्थित पिन करून घेतली. थोड्या थोड्या अंतरावरती त्याला पिना लावून घ्यायच्या आणि सिक्युअर करून घ्यायचं. जर तुमच्याकडे पिना नसतील तर त्या ठिकाणी तुम्ही चिमटे लावले तरीही चालू शकतं. फक्त एकाच आकाराच्या आणि एकसारख्या पिना झाल्या पाहिजेत याच्याकडे लक्ष द्या. जेवढा काठ आहे शक्यतो तेवढीच पिन करा. आता राहिलेला जो भाग आहे त्याच्या आपल्याला निऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर साडीचा दुसऱ्या साईडचा जो भाग असतो तिथून अशा पद्धतीनं मी निऱ्या करून घेते. अशा पद्धतीनं जर तुम्ही साडी खाली एकसारखी पसरवून ठेवली आणि अशा निऱ्या केल्या तर त्या व्यवस्थित आपल्याला सेट करता येतात. जर साडी फुगणारी असेल तर हाताने पसरवून दिलं तरीही चालू शकतं. जर तुम्ही आपण नेसतो त्या पद्धतीनं जरी निऱ्या केल्या तरीही चालू शकतं. जसं तुम्हाला सोपं वाटेल तशा पद्धतीनं तुम्ही निऱ्या करून घ्या. हे बघा, अशा पद्धतीनं मी आता निऱ्या करून घेतलेत आणि त्या व्यवस्थित अशा सेट करून घेतल्यात. साडी कॉटनची असेल तर ती थोडीशी फुगते, त्यामुळे व्यवस्थित एकसारख्या निऱ्या आलेत का नाही हे बघून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर त्यालाही आपण तीन ठिकाणी पिना लावायचे, दोन खालच्या बाजूला आणि सेंटरला एक, अशा तीन ठिकाणी आपल्याला पिना लावून घ्यायचेत. आता मी इथे एक किटली ठेवली आहे आणि आता त्या किटलीला अशा पद्धतीनं साडी गुंडाळून घेतली. जर तुम्हाला एकसारखी साडी नेसवायची असेल तर तुम्ही बरोबर मधोमध साडी पकडायची आणि त्याला अशा पद्धतीनं पिन लावू शकता, म्हणजे एकसारखा काठ एकाच खालच्या बाजूला दिसेल. पण मला तसं करायचं नव्हतं म्हणून मी थोडीशी साडी वरती सोडली आणि बाकीची साडी खाली सोडली. असे डबल लेअरची साडी मला नेसवायची होती. आता जो वरचा भाग आहे तर तो मी पूर्ण बाजूला करून ठेवला आहे बघा, आणि खाली जो भाग आहे खालच्या साईडचा तर तो असा व्यवस्थित पसरून घेतला आणि त्याच्या छान अशा निऱ्या सेट करून घेतल्या. त्याच्यावरती वरचा भाग टाकायचा आणि वरच्या भागाच्याही निऱ्या अशा व्यवस्थित सेट करून घ्यायच्या. कॉटनची साडी असेल आणि काठ खूप छान असतील तर असा लुक खूप छान दिसतो. जर तुम्ही काटापदराची साडी वापरली तरीही चालू शकतं. हे बघा, डबल लेअरच्या अशी तुम्ही साडी नेसू शकता. काहीही अवघड नाही, अगदी सोपी पद्धत आहे. फक्त एक बाजूला जास्त सोडायची साडी आणि दुसऱ्या बाजूला कमी सोडायची. नंतर त्याच्यावरती आपला कलश ठेवायचा आणि त्याला जो आपण पदर करून घेतलेला आहे ना तर तो व्यवस्थित असा फिरवून घ्यायचा.
इथे मी डेमोसाठी केलं आहे म्हणून कलशाला कुंकवानी स्वास्तिक वगैरे काढलेलं नाही आहे, पण तुम्ही पाणी भरून त्याच्यावरती कुंकवानी स्वास्तिक काढू शकता. आणि जी आपण पिन केलेली होती तर ती व्हिडिओत दाखवली आहे, अशा पद्धतीनं फिरवून घ्यायची आणि ती काठीवरून सोडून अशा पद्धतीनं सेट करून घ्यायची. हे बघा, तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. काहीही लॉजिक लावायची गरज नाही आहे, फक्त पदर थोडासा मोठा काढावा लागतो आणि थोड्या थोड्या अंतरावरती एकसारख्या अशा पिना लावायच्या, साडी नेसवायची, पदर फिरवून घ्यायचा. आणि आता तुमच्याकडे जी काही ज्वेलरी असेल तर ती तुम्ही ज्वेलरी, कंबरपट्टा जे काही आहे तर ते तुम्ही व्यवस्थित घालून घ्या आणि त्याच्यावरती नारळ ठेवायचा कलशावरती. त्या नारळाच्या पाठीमागे तुमच्याकडे ही पद्धत असेल की कलशामध्ये 5 पालवी घालायची असतात, तर ती पालवी पाठीमागच्या बाजूला घालायची, त्याच्या पुढं नारळ ठेवायचा आणि त्याला आपल्याकडं जो काही मुकुट असेल तर तो तुम्ही मुकुट घालू शकता. कुठल्याही पद्धतीचा मुकुट असेल तरी या लुकवरती चांगला दिसतो. तुम्हाला जो आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही मुखवटा आणू शकता, त्याला अशी छान प्रकारे गजरा वगैरे घालून सजवू शकता. ही झाली एक पद्धत. अशा पद्धतीनं सिंपल आणि साधं डेकोरेशन तुम्ही करू शकता, तेही फक्त 5 ते 10 मिनिटात होऊन जातं. याच्या साडीचा आता पाठीमागचा जो पदर आहे तर त्याची पिन काढून अशा पद्धतीनं ही देवीच्या डोक्यावरती तुम्ही पदर घालू शकता. असंही खूप छान दिसतं. तुम्हाला जे योग्य वाटेल, जे आवडेल अशा पद्धतीनंही तुम्ही लुक करून घ्या. आता आणखी एक पद्धत, ती म्हणजे आपण ज्या पद्धतीनं साडी नेसतो त्या पद्धतीनं देवीला साडी नेसवायची. त्यासाठी हा पूर्ण पदर मी काढून घेतलाय बघा आणि पुन्हा एकदा कलश ठेवून घेतलाय. खालचा सेट आहे तसाच ठेवलेला आहे. आता आपण ज्या पद्धतीनं पिन करतो असा पदर फिरवून घ्यायचा आणि काठीच्या इथं जो आपण ब्लाऊज पीसासाठी जे कापड लावलेलं असतं तर त्याला असा पिन लावून घ्यायची आणि आपल्या साडीला ज्या पद्धतीनं आपण छातीवरती साडी सेट करत असतो अशा पद्धतीनं पुढचा पदरही सेट करून घ्यायचा. आता पाठीमागं जो सोडलेला पदर आहे ना तर तो काठीच्या दुसऱ्या बाजूने पुढं घ्यायचा आणि ज्या पद्धतीनं आपण गुजराती साडी नेसतो ना तर तशा पद्धतीनं पसरवून घ्यायचा आणि तोही व्यवस्थित सेट करून घ्यायचा. हे बघा, मी खालच्या बाजूची पिन काढली आहे, मधलीही थोड्या अंतरावरची पिन काढली आहे आणि ज्या पद्धतीनं आपण गुजराती साडी नेसतो ना अशा पद्धतीनं आता ह्या सगळ्या प्लेट्स या सगळ्या अरेंज करून घ्यायच्या आणि आता त्याच्यावरती आपल्याला कंबरपट्टा लावायचा आहे. अशा पद्धतीनंही आपण ज्या पद्धतीनं साडी नेसतो अशीही साडी तुम्ही नेसवू शकता. याच्याही 3 लेअर दिसतात, खालचे 2 काठ आणि पदराची एक लेअर, असंही खूप छान वाटतं. ज्या पद्धतीनं तुम्हाला योग्य वाटेल, आवडेल तसंही तुम्ही लुक करू शकता. यालाही आता आपण वरच्या बाजूला एक पिन लावून घ्यायची, कंबरपट्टा घालायचा. तुमच्याकडे जी काही ज्वेलरी आहे तर ती ज्वेलरी घाला आणि त्याच्यानंतर आपण नेहमीप्रमाणे जसा मगाशी कलश लावला तसा कलश लावून द्यायचा आणि त्याच्याही डोक्यावरती पदर वगैरे घालून आपण छान असा लुक करू शकतो. अशी ही साडी नेसून बघा, 5 ते 10 मिनिटात होणाराच हा लुक आहे, पण खूप छान आणि सुंदर दिसतो.
फक्त आपण हे जे काही करतोय ना ते सगळं डिपेंड आहे ते म्हणजे तुमच्या मुखवट्यावर. तुमचा मुखवटा कोणता आहे, कशा कलरचा आहे याच्यावरती सगळं डिपेंड असतं. तर मी हा मागच्या वर्षीचा जो मुखवटा होता तोच मी वापरला. पण तुम्ही ज्या पद्धतीनं साडी नेसवणार आहात, म्हणजे जर तुम्ही महालक्ष्मी पद्धतीची साडी नेसवणार असाल तर अंबाबाई स्वरूपातीलही मुखवटे आलेत किंवा व्हाईट कलरचेही छान छान मुखवटे आलेत. तुम्हाला तुमच्या साडीच्या पॅटर्नला जो सूट होईल असा मुखवटा तुम्ही लावू शकता. त्याला छान असे गजरे घालू शकता आणि अशा पद्धतीनं या साडीलाही तुम्ही डोक्यावरती पदर घेऊनही छानपैकी सजवू शकता. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओज जर तुम्हाला पाहायचे असतील तर समोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.